नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार एकोणावीस. सुरुवातीचे कांदा मार्केट आहे मुंबई कांदा बटाटा बाजार. कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी आठशे पन्नास. खेड चाकण कांदा कमीत कमी सहाशे पन्नास, जास्तीत जास्त अकराशे, सरासरी आठशे पन्नास. कराड हळवा कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी सहाशे. पुणे खडकी लोकल कांदा कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी सातशे पन्नास. पुणे पिंपरी लोकल कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सातशे पन्नास. पुणे मोशी लोकल कांदा कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त सहाशे, सरासरी पाचशे. वाई लोकल कांदा कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सहाशे पन्नास. लासलगाव उन्हाळी कांदा कमीत कमी चारशे पन्नास, जास्तीत जास्त अकराशे बावन्न, सरासरी नऊशे. मनमाड उन्हाळी कांदा कमीत कमी तीनशे पन्नास, जास्तीत जास्त नऊशे पन्नास, सरासरी सातशे पंच्याहत्तर. नागपूर लाल कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी आठशे पन्नास. नागपूर पांढरा कांदा कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी नऊशे पन्नास. येवला उन्हाळी कांदा कमीत कमी तीनशे पन्नास, जास्तीत जास्त एक हजार ब्याऐंशी, सरासरी आठशे पन्नास. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा कमीत कमी एकशे पन्नास, जास्तीत जास्त नऊशे बत्तीस, सरासरी सातशे पंचवीस. चांदवड उन्हाळी कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त अकराशे एक, सरासरी आठशे पन्नास. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.